नमस्कार मित्रांनो, मी राजश्री दिलीप जाधव
नमस्कार मित्रांनो, आणि मी दीक्षा दिलीप जाधव
आपलं स्वागत करीत आहोत शिवशंभू राजे व्लॉग्सवर.
आपल्या शिवशंभू राजे व्लॉग्सवर.
तर मित्रांनो, आम्ही आज जात आहोत आमच्या कुंभार आळीतील देवीची ओटी भरण्यासाठी.
ते आपल्या या मंदिराला यावर्षी 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणजेच की आपलं हे मंदिर 50 वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा करत आहे.
इथून नंतर आम्ही पुढे अंबिका माता मंदिरमध्ये देवीची ओटी भरण्याकरिता जाणार आहोत. त्या मंदिराला देखील 40 वर्ष पूर्ण होत आहेत.
40 वर्ष पूर्ण झालेत आहे. म्हणजेच की 40 वर्षापासून तिथे सुद्धा नवरात्री उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि आपल्या या दोन्ही मंदिरांना नवरात्रीमध्ये खूप मजा येते. सर्वजण दांड्या खेळायला येतात तिथे आणि फार मजा येते
चला तर मग मित्रांनो, आमच्यासोबत या आमच्या देवीची ओटी भरण्याकरिता.
ओटी भरायला. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत अंबे माता मंदिरमध्ये. यावर्षी या मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणजेच सन 1975 रोजी आपण इथे पहिल्यांदा देवीची प्राणप्रतिष्ठा केली होती आणि आज 2025 रोजी आपल्या या मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. 50 वर्षामधील 45 वर्ष आपण इथे मातीची मूर्ती स्थापित करीत होतो आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे 45चे 45 वर्ष देवीचा चेहरा मोहरा तसाच्या तसाच होता. सुमारे 5 वर्षांपूर्वी मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले आणि त्यावेळी मार्बलची सुंदर मूर्ती स्थापित करण्यात आली. या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे ही नवसाला पावणारी देवी आहे. आपल्यासमोर उभी असलेली देवीची ही दिव्य मूर्ती शब्दात वर्णन करता येणार नाही. देवीच्या डोळ्यातून ओसांडून वाहणारी करुणा भक्तांच्या मनाला शांतता देते, तर तिच्या कपाळावरची तेज प्रत्येकाला आशीर्वादासारखं भासतं. अलंकृत मुकुटातून झळकणारा प्रकाश, हार गजऱ्यांनी सजवलेली प्रतिमा आणि हातातील शस्त्र हे सर्व पाहताना देवीची शक्ती, सामर्थ्य आणि सौंदर्य याचा अद्भुत संगम अनुभवता येतो. देवीच्या ओठावरील मृद स्मित मनाला मायेने स्पर्श करते, तर सिंहावर विराजमान असलेली तिची ही मूर्ती भक्तांच्या जीवनात धैर्य आणि श्रद्धा निर्माण करते. जणू काही स्वर्गातून उतरून देवी स्वतः आपल्या दर्शनाला आली आहे असा दिव्य अनुभव या मूर्तीसमोर उभं राहून प्रत्येकाला होतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता देवीच्या आजूबाजूला किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. लाईट, तोरण असे सर्व सोडलेलं आहेत आणि साईडला बघू शकता तुम्ही लाईटीच्या माळा सोडलेल्या आहेत, ज्याने मंदिराची शोभा अजून वाढत आहे. तर मित्रांनो, आज आहे देवीची 7वी माळ आणि आपण आज देवीची ओटी भरण्यासाठी आलेलो आहोत. ही एक व्हिडिओ आपल्या देवीच्याबद्दल माहिती देण्यासाठी पुरेशी नाही आहे, म्हणून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देवीची संपूर्ण माहिती देणार आहोत की देवीची स्थापना कशी झाली, कोणी केली, काय झालं, यामागची कथा काय आहे, ते आपण सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पुढची व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंदिराबाहेर पण छान अशी सजावट केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण आता अंबिका मंदिरमध्ये देवीची ओटी भरण्यासाठी आलेलो आहोत आणि या मंदिराची स्थापना आपल्या कुंभारआळीतील देवीच्या मंदिरानंतर झालेली आहे. या मंदिराची स्थापना सन 1985 रोजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, इथे पण सुबक अशी मूर्ती स्थापित केलेली आहे. तर मित्रांनो, जशा आपल्या कुंभारआळीतील मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाले, तसेच या मंदिराला 40 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला आज आमच्या देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शिवशंभू राजे vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत नमस्कार आणि जय शिवराय.
तोपर्यंत नमस्कार, जय शिवराय.